नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत GKचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. आपण जे पहिला प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न घेण्या अगोदर जे योग्य उत्तर असेल त्याच्यासाठी मी 5 सेकंद थांबेन आणि त्यामध्येच तुम्हाला 5 सेकंदामध्येच योग्य उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. जे आपला पहिला प्रश्न आहे ते आहे, कोणत्या शहराला भारताची इलेक्ट्रॉनिक राजधानी म्हणतात? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पुणे, ऑप्शन क्रमांक 2 बेंगलुरू, ऑप्शन क्रमांक 3 मुंबई व ऑप्शन 4 चेन्नई. या प्रश्नाचे योग्य उत्तर जे असेल मित्रांनो, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच बेंगलुरू. तर चला वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता आहे? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक 1 हिमसागर एक्सप्रेस, ऑप्शन 2 विवेक एक्सप्रेस, ऑप्शन 3 राजधानी एक्सप्रेस व ऑप्शन 4 दुरांतो एक्सप्रेस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 विवेक एक्सप्रेस. आणि ही जी विवेक एक्सप्रेस आहे मित्रांनो, ही कन्याकुमारी ते दिब्रुगड म्हणजेच आसाममध्ये जात असते आणि हिची जे किलोमीटर आहे हे 4154 किलोमीटर लांबी आहे, म्हणजेच एवढ्या लांबचा ही रेल्वे प्रवास करत असते. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या देशात आहे? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक 1 भारत, ऑप्शन क्रमांक 2 ब्रिटन, ऑप्शन 3 जपान व ऑप्शन 4 अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भारत. आपल्या भारतातच गुजरात राज्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम नावाने हे क्रिकेट स्टेडियम आहे. आणि याच क्रिकेट स्टेडियममध्ये जी पब्लिकची जो लोकसंख्या असते तीच 1,10,000 एवढे इथं लोक बसू शकतात. आणि या क्रिकेट स्टेडियमला जे बनवण्यासाठी खर्च लागलेला आहे ते 700 करोड आहे. तर मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारताची प्रथम महिला IPS कोण होती? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक 1 सरोजिनी नायडू, ऑप्शन क्रमांक 2 किरण बेदी व ऑप्शन 3 विमला देवी, ऑप्शन 4 मदर तेरेसा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 किरण बेदी. तर मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात लांब सुरंग कोणती आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 चेनानी नैसारी सुरंग, ऑप्शन क्रमांक 2 जवाहर सुरंग, ऑप्शन 3 मलिगुडा सुरंग, ऑप्शन 4 कामशेत सुरंग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच चेनानी नेसारी सुरंग. ही जी सुरंग आहे मित्रांनो ही जम्मू काश्मीरमध्ये आहे. या सुरंगचे उद्घाटन 2 एप्रिल 2017 साली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि ही जी सुरंग आहे ही 9.2 किलोमीटर लांब आहे. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे की कोणत्या पक्षाचा मेंदू माणसाच्या मेंदूपेक्षा फास्ट आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 पोपट, ऑप्शन 2 गरुड, ऑप्शन क्रमांक 3 मोर व ऑप्शन 4 कबूतर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच कबूतर. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या धरणास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 राधानगरी, ऑप्शन 2 जायकवाडी, ऑप्शन 3 कोयना व ऑप्शन 4 उजनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच कोयना. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा कोणता? आपले ऑप्शन आहे अहमदनगर, ऑप्शन 2 कोल्हापूर, ऑप्शन 3 सांगली, ऑप्शन 4 इचलकरंजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अहमदनगर. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 प्रतापगड, ऑप्शन 2 चित्तोडगड, ऑप्शन 3 सिंहगड व ऑप्शन 4 रायगड.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 चित्तोडगड. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात रात्र होत नाही? आपले ऑप्शन आहे 1 चीन, ऑप्शन 2 नॉर्वे, ऑप्शन क्रमांक 3 ब्रिटन व ऑप्शन 4 अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 नॉर्वे. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कुठे आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी, ऑप्शन क्रमांक 2 प्रयागराज, ऑप्शन 3 गोरखपूर व ऑप्शन 4 खडगपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच गोरखपूर. हे जे प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो ते 1356 मीटरमध्ये पसरलेले आहे. मित्रांनो वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? आपले ऑप्शन आहे आटाकाम वाळवंट, ऑप्शन 2 थार वाळवंट, ऑप्शन 3 गोबी वाळवंट व ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 थार वाळवंट. हे जे वाळवंट आहे मित्रांनो ते 2 लाख स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेले आहे आणि हे वाळवंट 85% आपल्या भारतामध्ये तर 15% पाकिस्तानमध्ये आहे आणि हे वाळवंट दिवसेंदिवस पसरत जात आहे. हे वाळवंट आता गुजरातमध्ये, हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये जाण्याची शक्यता आहे. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा समुद्रकिनारा लाभलेला राज्य कोणते आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 केरळ, ऑप्शन 2 गुजरात, ऑप्शन 3 गोवा, ऑप्शन 4 पश्चिम बंगाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 गुजरात. हे ज्या राज्याला जे समुद्रकिनारा लाभलेला आहे ते आहे 1600 किलोमीटर. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? आपले ऑप्शन आहे महाराष्ट्र, ऑप्शन क्रमांक 2 मध्य प्रदेश, ऑप्शन 4 राजस्थान व ऑप्शन 4 पश्चिम बंगाल.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच राजस्थान. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, कम्प्युटरचा आविष्कार कोणी केला होता? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 चार्ल्स बॅबेज, ऑप्शन 2 वान ल्युमेन, ऑप्शन 3 जे.एस. किल्मी व ऑप्शन 4 जेम्स कलिंग्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे चार्ल्स बॅबेज. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 पुणे, ऑप्शन 2 नाशिक, ऑप्शन 3 भोपाळ, ऑप्शन 4 इंदोर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 इंदोर. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्य हा पृथ्वीपेक्षा किती पटीने मोठा आहे? आपले ऑप्शन आहे 11 लाख, ऑप्शन 2 13 लाख, ऑप्शन 3 20 लाख, ऑप्शन 4 15 लाख. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 13 लाख. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? आपले ऑप्शन आहे आर्यावर्त, ऑप्शन 2 जम्बूद्वीप, ऑप्शन 3 भारतवर्ष, ऑप्शन 4 इंडिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जम्बूद्वीप. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त पेट्रोल सॉरी भारतात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या राज्यात मिळते? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 काश्मीर, ऑप्शन 2 गोवा, ऑप्शन 3 उडीसा, ऑप्शन 4 गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 गोवा. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, ऑप्शन क्रमांक 2 पंजाब, ऑप्शन 3 महाराष्ट्र, ऑप्शन 4 दिल्ली.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 गुजरात. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 महाराष्ट्र, ऑप्शन 2 केरळ, ऑप्शन 3 मध्य प्रदेश, ऑप्शन 4 तेलंगणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? आपले ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 हत्ती, ऑप्शन 2 वाघ, ऑप्शन 3 मोर, ऑप्शन 4 सिंह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच हत्ती. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 ब्रह्मपुत्रा, ऑप्शन 2 नर्मदा, ऑप्शन 3 गंगा, ऑप्शन 4 गोदावरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 गंगा. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 तोरणा, ऑप्शन 2 रायरी, ऑप्शन 3 जावळी, ऑप्शन 4 प्रतापगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रायरी. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न, तर अशीच नवनवीन माहिती शिकण्याकरिता, नवीन नवीन विषय शिकण्याकरिता आपल्या चॅनलला पोलीस भरती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.